तर मित्रांनो, हा जो बाजार आहे आजचा, हा पोळ्याचाच बाजार आहे असं समजून घ्या. आता पुढच्या जो मंगळवार येतोय म्हणजे सोमवारच्या दिवशी पोळा आहे मित्रांनो. मग हा पोळाचाच बाजार आहे. आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आता तुमच्या कमेंट्स होते की घाटी वगैरे दाखवा, ते बैलपोळ्याची साज सजावटीचे जे काही रेट आहे मित्रांनो कसे आहे, ते लागणारे ज्यांच्या वस्तू काय आहे, त्यांचे कसे काय रेट वगैरे चालू आहे मार्केटमध्ये, ते तुम्हाला आपण एक शॉर्टमध्ये आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता इकडं पण काही जोडीचं लागणारे साहित्य मित्रांनो, मुर्खा वगैरे, नाथ वगैरे, तर ते पण तुम्हाला आपण सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
आपल्याला येतं लागणार आहे. ये घ्या, हे बघ, याच्यामध्ये घ्या.
बारीकच पाहिजे.
बारीक आहे ना, हे बघ, मस्त.
लहान वासर आहे.
किंमत पण कमीत कमी लावू आणि हे तुमचा विकत घेऊ.
हे काय रेटचे आहे बाबा?
ते 1600 रुपये जोडी.
1600 रुपयाला जोडी का? हे लहान वासराचं आहे का ते?
हो, लहान वासाची.
लहान वासराचं आहे का?
आणि मोठे जर घेतला तर मग 3000.
लहान वासर
मोठे घेतल्या ते 3000 रुपये का?
हो, हा जोड जर घेतला ना, हा 3000 मध्ये.
बरं बरं बरं. हा जोड 3000 मध्ये आहे का? बरं बरं
36 घुंगरू आणि 2 बट.
बरं बरं बरं. हा
आणि असा मोठा घेतला हा 4500ला.
हा 4500 रुपयाला भावाचे आहे का? बरोबर.
याला नक्षी घुंगरू आहे आणि वटीव माल आहे.
हो हो. बरं बरं. आपले हे सर्व घरीच बनवलेलं आहे का?
हो, घरी बनवलेलं आहे.
तर मित्रांनो, त्याच्या स्वतःच्या हाताने बनवलेला माल आहे हा सर्व. आणि प्रत्येक गेजाचा वेगवेगळा रेट राहणार आहे.
हे घ्या बाबा,
तुम्हाला सुरुवातीला गेजाचा रेट आपण सांगतोय.
थोडंफार कमी अधिक होतात.
आता हे जे म्हणताय मित्रांनो कमी अधिक होणार आहे, फक्त सांगायला किंमत असते. जसं आता बाजारामध्ये गेलो मित्रांनो तर कोणतीच वस्तूची फिक्स किंमत नसते. प्रत्येक मध्ये व्यवहारमध्ये कमी जास्त होत असतो.
850 रुपये लागेल. हे जे मोड आहे ना, हे 200 रुपये द्यायला आपण.
200.
हे शॅमी आहे ना बाबा?
हो, शामी पण हे मार्के बैल आहे शामी, त्याला वर कळत नाही.
असं आहे का? हो हो, हा बरोबर आहे. जे मार्के बैल आहे त्यासाठी का लागत नाही, बरोबर आहे.
माल लागत नाही.
बरोबर बरोबर.
ही शामी जाते 1200 रुपये 4,
1200 रुपयाचे 4 आहे का? आणि जर दोन घेतल्या तर 600 रुपये का?
2 600.
बरं. यांची फिक्स किंमत आहे का ही?
हा, ही फिक्स किंमत.
ही फिक्स किंमत आहे. बरोबर. तर मित्रांनो, आपण मागच्या वर्षी पण यांचा एक व्हिडिओ बनवलेला होता, तो बरेच 30-40 हजार लोकांनी पाहिलेला आहे. आणि परत या वर्षी आपण आलेलो आहे त्यांच्याकडं.
600.
वरती 600.
काय द्यायचे?
हो, किती देतात? ते बेल्टच लावून घ्यावा लागेल. तुम्ही किती देताय?
कोण गावचे आहे बाबा तुम्ही?
मी दाबाळीच आहे.
दाभाडीची आहे का? बरोबर. तर मित्रांनो, दाभाडीची आहे ते, घरीच बनवलेले आहे त्यांनी सर्व साहित्य वगैरे. आता नंबरचा कसं आहे मित्रांनो, नंबर तुम्हाला दिला असता मी, पण ते कसं आहे, ते पार्सल ते करणार नाही मित्रांनो, कारण की त्यांना तेवढा टाइम नाही आहे. तर बाजार वगैरे बघू शकता, पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता का त्यांना ते बंद करावं लागतं काय माहीत.
नाही हो. काय सांगता येत नाही, बाजारचे काय करतो काय.
आता जो या जो साज सजावटी मित्रांनो, कृषी उत्पन्न समिती धुळे मार्केटच्या गेटच्या समोरच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. जर कोणाला खरेदी करायला यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता मित्रांनो तुम्ही.
चौफुलीला आहे, चौफुलीला निघता चौफुलीवर.
चॅनल आहे आपला.
काय 50-50 रुपये घेतात त्याला काय 5 लावणार मध्ये काय थोडी ते गदाडा काम जायला.
मावशी, आपलं पूर्ण जोडीचं कितीला येतं ते दोन मुर्खा दोन नाथा? 350 रुपयाला आहे का? बरं, कमी अधिक होतं का?
त्याच्यामध्ये कमी होऊन जाईल.
बरोबर. तर मित्रांनो, पूर्ण जे जोडीचं साहित्य आहे ते तुम्हाला 350 रुपयामध्ये भेटणार आहे इथं. कसं आहे मित्रांनो, लेडीज आपण त्यांना दाखवू शकत नाही व्हिडिओमध्ये.
तुला थोडं वापर आज वाढ त्यांना वाला आता स्वतः बनवणारे माणसं आहे.
तर मित्रांनो, इथं पट्टे वगैरे पण आहे, जर कोणाला पट्टे घ्यायचे असतील ते सुद्धा इथं अवेलेबल आहे. पण आता मित्रांनो, आता पुढचा जो बाजार आहे तो तर काय भरणार नाही, पण एक तुम्हाला दाखवून देतोय. तर कशी कशी इथं काही आलेले आहे विक्रीसाठी, जेवढं साहित्य आलेले आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो आपण. इकडे तुम्हाला नेहमी तुम्हाला 12ही महिने मित्रांनो या बाजारामध्ये हे विक्रीसाठी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता हे चारा कुट्टीसाठी मित्रांनो हे. आता इथं तुम्हाला मित्रांनो कुऱ्हाडी, हे काही पास आहे मित्रांनो वखरच्या, त्या पण तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. जर तुम्ही घरी गुरं चारण्यासाठी लांब लांब बांधत असतील मित्रांनो दोराने, तर त्यासाठी मित्रांनो ठोकण्यासाठी.
तर पावसाचं आगमन झालेलं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.